नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर बावस्कर टेक्नॉलॉजीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नमस्कार, आपण सोमठाणा गावी आलेलो आहे. सोमठाणा तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. म्हणजे प्रगतशील शेतकरी धनराज पाटील विक्रम कदम आपण यांच्या कापसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. थोडक्यात यानं बावस्कर टेक्नॉलॉजी एक दोन स्प्रे केलेले आहेत, तर कसा रिझल्ट आला काही नाही, आपण त्यांच्याकडून पुढील हिशोब आपण ऐकून घेऊयात. नमस्कार पाटील, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, धनराज विक्रम कदम.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणतीस एकोणऐंशी अठ्ठावन्न.
बरं बरं, अं, तुम्ही बावस्कर टेक्नॉलॉजी स्प्रे घेतलेला आहे. पहिल्या स्प्रेमध्ये काय घेतलेलं आहे बरं?
पहिल्या स्प्रेमध्ये जर्मिनेटर आणि प्रिझम.
हां, प्रिझम, जर्मिनेटर प्रिझम मारल्यामुळं काय झालेलं कापसाला?
हो, वा वाढ आणि कळा, कळा
वाढ आणि कळा आणि फुटव्याची संख्या. थोडक्यात आपलं जर्मिनेटर वाढीचं काम करते आणि फुट प्रिझम फुटव्याची. बरं बरं, तर दुसऱ्या स्प्रेमध्ये कुठलं वापरलेलं आहे तुम्ही?
थार कॉटन.
कॉटन थायवर.
हो,
कॉटन थायवर मारलेलं आहे. काय कॉटन थायवर मारल्यामुळं काय वाटलं तुम्हाला?
अ, याची हे बदलली, ग्रोथ बदलली.
बरं बरं, कॉटन थायवरमध्ये दुसरं काय होतं?
हो,
कीटकनाशक होतं, उलाला होतं काय?
कीटकनाशक उलाला होतं.
बरं बरं, हे दुसऱ्या स्प्रेमध्ये शेतकऱ्यांमधून यानं कॉटन थायवर उलाला घेतलेला आहे. अशा पद्धतीचा कापूस आहे. काय म्हणता शेतकऱ्याला, काय सांगता का पुढील बावस्कर टेक्नॉलॉजी औषधं?
नाही नाही, तुमचे जे औषध आहेत खूप चांगल्या प्रकारे काम करतात या कापसासाठी, सर्वच पिकासाठी नक्की वापरा.
हां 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 हां
मी हे शेतकऱ्यांना सांगतो, वाढ, ग्रोथ, कळी छान प्रकारे हे झालेला कापूस.
हां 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 बरं बरं, बघू शकता शेतकरी.